पोलीस निरीक्षक दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल बाबा टायरच्या समोर आग्रा रोडवर दुपारी एक वाजता आमच्या क्रेरी आहे अजय बागले हा राहणार चांदोरचा आहे तो टँकर चालवतो त्या टँकरचा पंक्चर काढण्यासाठी थांबला होता त्यावेळी एक दिसत हा तिथे आला त्याच्याशी उच्च घालून त्याच्याकडून जबरदस्तीने मोबाईल आणि खिशातले पंधराशे रुपये त्यांनी चोरून दिले म्हणून काल त्याने पोलीस स्टेशनला येऊन आमच्या इथे तक्रार केली त्याप्रमाणे बी एन एस तीनशे नऊ पावसा चार प्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केला लागलीच दिडी पथकाला या गुन्ह्यासंदर्भात त्यांनी आरबीएस शोध घ्यायला लागला दिले तक्रारीमध्ये दिलेल्या वर्णनाप्रमाणे त्या आरोपीचा पथकाने शोध घेतला आणि त्याला पुन्हा दाखल झाल्यापासून दोन तासाच्या आत त्याला आम्ही आमच्या पथकाने त्याला अटक केलेली आहे त्याच्याकडून त्या दहा त्या हजार रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा मोबाईल पंधराशे रुपये असे आम्ही रिकवर केलेले आहे आणि त्याला या पुण्यात अटक केलेली आहे आमचे धुळे जिल्ह्याचे एस पी श्री सर ऍडिशनल एस पी श्री सर आमचे डीवायस पी सर यांच्या मार मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचे अधिकारी गणेश पवार आणि पथका पथकाने ही पूर्ण कारवाई केलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे अधिक त्यांनी गुन्हे उघड केले असतील तर तेही उघड उघड करण्याचा आमचा प्रयत्न आहे